इकडे छान असे मॅग्नेट करून ठेवलेले आहे.
हा, हे बघ, 200 रुपये प्लेट लागेल. 3 जर का कोणी मागितलं तर 120.
इकडे चिकन थाळी 280 रुपयाला, ज्याच्यामध्ये 4 वडे दिलेले आहेत. आणि तिकडे कोळंबी थाळी आहे, तिथे भाकरी आहे.
डेकोरेटरला मी
सुरमई बघा केवढी मोठी आहे. भाकरी कशी आहे ताई? भाकरी कशी आहे?
30 रुपयाला आहे बघा.
30 रुपयाला.
एक नंबर मशीनची भाकरी नाही, हातावली भाकरी आहे आणि मातीची तव्याची भाकरी आहे माझ्याकडे.
कलेजी आहे माझी.
काय?
कलेजी आहे.
सॉरी, जावला कोणी मागितला?
माझं किती आहे?
भाकरी किती देऊ तुम्हाला एक?
भाकरी नाही पाहिजे, तेलकट नाही पाहिजे, तेलकट नाही पाहिजे.
नाही नाही.
कोकण महोत्सव भांडुप कितीला आहे? 350.
कमी करके दे देगा.
और ये छोटा वाला?
ये 100 रुपए का, कौन सा?
100 रुपीज. ओके.
कट जाएगा 4000 रुपया, क्या मतलब है?
कितीला आहे?
दीदी ये जो आप लिए ना
50 रुपये.
हाँ, उसमें जैसे पैसा तुम्हारा ATM में जाएगा ऊपर
भजन गायन थोड्या वेळात सुरू होणार आहे. तरी सर्व भजन प्रेमी रसिकांना विनंती आहे की आपण या भजनाचा आस्वाद घेण्यासाठी या रंगमंचाकडे यायचं.
सुस्वर संगीताचा आनंद देण्यासाठी आपल्यासमोर एक पानगायक श्री प्रमोद टक्केबुवा यांचं आध्यात्मिक भजन गायन. उत्सव परिवार आणि समस्त प्रतिष्ठान श्री गणेश मित्रमंडळ आयोजित 27वा भव्य दिव्य कोकण महोत्सव आणि या कोकण महोत्सवाच्या निमित्ताने हे सुस्वर संगीत भजन आपल्यासमोर आता सादर होणार आहे. श्री प्रमोद टक्केबुवा यांचं आध्यात्मिक भजन अगदी थोड्या वेळातच, काही वेळातच चालू होत आहे. तर भजन रसिक प्रेमिकांनी या रंगमंचाकडे यायचं आहे.
कोकणी माणसातला अगदी जवळचा विषय म्हणजे भजन.
कसं आहे टी शर्ट?
आपल्यासमोर थोड्या वेळात एक सुस्वर संगीताचा कार्यक्रम सादर होत आहे.
350. कोकणकर.
तरी सर्व भजन रसिकांना विनंती आहे की आपण या रंगमंचाच्या ठिकाणी यायचं. पारंपरिक संगीत भजन श्री सातेरी रचना भजन गायक श्री प्रमोद टक्के बुवा यांचं आध्यात्मिक संगीत भजन गायन थोड्या वेळात, अगदी थोड्या वेळातच सादर होत आहे.
इकडे काय कोकण कोकम कसं आहे? 100 रुपये पाव.
तरी भजन रसिक प्रेक्षकांना विनंती आहे की आपण या रंगमंचाच्या ठिकाणी या भजनाचा आस्वाद घेण्यासाठी यायचं.
आणि गावठी पोहे 40 रुपये पाव. त्या असे स्पेशल मालवणी मसाला आहे, घरगुती मसाला आहे, मच्छी मसाला आहे आणि घाटी मसाला आहे.
घाटी मसाला.
मसाला कसा आहे? कसा किलो आहे?
हे 700 रुपये किलो आहे.
हा घाटी मसाला 700 रुपये किलो आणि मालवणी
800 रुपये.
800 रुपये किलो. ओके. त्या व्यतिरिक्त पूर्ण हा बघा तुम्हाला पहिला स्टॉल भेटतो साई आर्या आणि कोकणस्थ सगळे आयटम तुम्हाला भेटतील. त्याच्या बाजूला पण तेच आहे. कोकणी महोत्सव म्हणलं की कोकणाचं सगळं आलंच नाही. बिस्किट कसे आहेत?
कुठले मॅडम? हे बिस्किट आहे ना, हे 60 रुपयाला एक पॅकेट आहे, 100 रुपयाला दोन.
आणि हे
ते मनुके आहेत, 150 रुपये पाव किलो.
150 रुपये पाव.
पाव.
ओके. पुढचा मसाला काय आहे? कोकणी मच्छी. अरे बांगडे कसे आहेत ताई?
उत्सव परिवार आणि समस्त प्रतिष्ठान त्याचप्रमाणे श्री गणेश मित्र मंडळ आयोजित 27वा कोकण महोत्सव.
100ला 7. हे 100चे 4.
आणि हे काय? ती कशी?
माध्यम प्रायोजक सहाय
पुरा एक ना?
संयोजक सुजय गोपाळ गुरव.
हा पूर्ण एक पीस ना 300 रुपयाला.
सर्व कोकणप्रेमी जनतेचं हार्दिक स्वागत.
सुक्या मच्छीचं पण तुम्हाला इथे भेटून जाईल.
एक संगीत आध्यात्मिक भजनाचा आनंद घेण्यासाठी तयार असेल तरी आपण सर्व कोकण वासियांनी थोड्या वेळातच या रंगमंचाकडे या भजनाचा आस्वाद घेण्यासाठी आपण यायचं आहे.
आणि छोटे छोटे पॅकेट्स कसे आहेत? हे 50चे आहेत सगळे. आणि तुम्हाला हे याला काय म्हणतात हो? सोडे. सोडे कसे? 400 रुपये पाव. ओके. इकडे सगळे पापड आहे. लोणची मस्तपैकी आंबट आणि गोड लोणची. नाही नाही, ठीक आहे.
हा बघ बघ, वास काय वाया नको ता बघ. काय दिसला नाही तर विचार जाऊन सांगतो. बोला मॅडम.
मालवणी मसाला, संडे मसाला, गरम मसाला, आगरी मसाला, कांदा लसूण घाटी मसाला, शेंगदाणे चटणी. ओके.
आगरी मसाला 80 रुपये 100 ग्रॅम आहे, 200 रुपये पाव किलो. ताकातली मिरची येत आहे 40 रुपये.
कशी आहे? 40 रुपये. ताकातली मिरची
दांडगा मिरची घेतला तरी पण 40 रुपये.
ही सुद्धा.
150 रुपये पाव किलो आहे. मच्छी कढी, मच्छी फ्राय, टोमॅटो कढीला येतो. मच्छी कढी करायची असेल तर वाटपाबरोबर टाकायचं. फ्राय करायचं असेल मच्छीला नुसता लावायचा, बाकी काय घालायची गरज नाही. आणि घरगुती मसाले आहेत, डंका हॉटेल. हे आवश्यकता नाही. आपल्या गुडघ्यातला कटकट संपूर्ण बंद होतो.
म्हणूनच आज या ठिकाणी आपल्या समोर एक पारंपरिक संगीत भजनाचा कार्यक्रम श्री सातेरी देवी प्राथमिक भजन मंडळ भजनरत्न श्री प्रमोद सत्य बुवा यांचं संगीत भजन गायन थोड्या वेळातच सुरू होतं.
हे तुम्ही 4 दिवस वापरायचं. 4 दिवसात तुम्हाला नाही फरक वाटला, रिझल्ट नाही मिळाला, बॉटल घेऊन या संपूर्ण पैसे वर. आपल्याकडे साहेब फरक आहे, नाही तर पैसे परत आहे फक्त.
हा आशीर्वाद द्यायचा.
दुर्वा मसाले. कसा आहे खाजा? 60 रुपये. काय लिहिलंय? 5 मिनिटात टी शर्ट प्रिंट करून भेटेल.
एक साईज मोठीच दे.
इकडे काय? मालवणी मेवा, कुडाळ, पिंगुळी. हे कसं आहे? 180. पंचमुखी हनुमान 650 रुपये.
हे कशी चकली आहे?
100 रुपये पण नाचणीची आहे ही, मुगाची आहे.
नाचणीची 100 रुपये.
हां, टेस्ट टेस्ट दाखव ही.
आणि ही ही मुगाची आहे.
मुगाची. हां, तेच दाखव.
ओके. लाडू कसे आहेत? एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट.
हां, त्यांचे 100 रुपये.
लाडू कसे आहेत? यातले कुठलेही घ्या 100 रुपये की वेगवेगळे प्राईज आहे?
100 रुपयेच आहे. कुठले?
कुठलेही लाडू घ्या, वेगवेगळे फ्लेवर्स आहेत. सॉरी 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 सॉरी.
हां, मुगाचे आहेत, बेसनचे आहेत, मेथीचे आहेत, तिळाचे.
तिळाचे आहेत, पण 100 रुपयेच प्राईज असणार आहे. आणि एकात किती लाडू आहेत?
8-9 येतात.
जास्त लाडू आहेत, लाडू जास्त आहेत.
हे जास्त आहे, 8 किंवा 9 असे.
हे 8-9 लाडू आहेत. नाही तरी पण जास्तच आहेत.
आस्वाद करूया. समर्थ प्रतिष्ठान श्री गणेश मित्र मंडळ आयोजित 27 विजय गोपाळ धुरत, संगीतिका सुप्रियाताई धुरत, संयोजक
9 आहेत. ओके, ठीक आहे.
बघा, टेस्ट करून घ्या.
राजदत्त धुरत स्वराला आपल्यासमोर
काय आहे?
मिरची आहे, शिमला मिरची 150 रुपये पाव किलो.
कशी?
माननीय श्री
150 रुपये पाव. चटणी कशी?
शेंगदाणे चटणी 120 रुपये पाव किलो.
120 रुपये पाव.
सोलापूरची शेंगदाणे चटणी.
ओके. तसं मस्त असे आंबट गोड असे लोणचे आहे तिथे.
प्रमोद बुवा यांचं संगीत आध्यात्मिक
हे काय आहे?
हे मिठातले आंबे,
भजन आपल्यासमोर चालू होत आहे.
मिठातले आंबे.
मिठातली कैरी
तरी भजन रसिकांना विनंती आहे की याचा
कसे हे?
70 रुपये पाव किलो.
आस्वाद घेण्यासाठी आपण या रंगमंचाकडे या
70 रुपये पाव.
हे मिक्स लोणचे, हे कैरी स्पेशल गावठी स्पेशल आंबा.
आस्वाद घ्यायचा आहे.
मार्शमेलो 30, स्ट्रॉबेरी भी 30, चॉकलेट के साथ डिपिंग होकर आएगा.
बोला ताई, घ्या ना स्पेशल कलाकंद, स्पेशल मिठाई.
कशी आहे?
ठीक आहे.
नको, एक मिनिट. कशी आहे?
150 रुपये पाव किलो.
150 रुपये पाव.
हां, 160 आहे, एकदम कमी गोड आहे.
हे कमी गोड आहे. व्हाईट व्हाईट कलाकंद.
व्हाईट कलाकंद नाही हा, मलाई कलाकंद आहे.
मग मलाई कलाकंद.
एकदम छान आहे, मस्त आहे.
हां, 120 रुपये पाव.
खाल्लं की तुम्हाला 120 नाही, 160 रुपये पाव किलो.
160 रुपये पाव. ओके, ठीक.
कोकम सरबत, कोकम सरबत, कोकम सरबत घ्या. थंडगार गारेगार कोकम सरबत. आपल्या कोकणातलं असं हे कोकम सरबत, थंडगार गारेगार कोकम सरबत घ्या.
20 रुपये कोकम सरबत.
थंडगार गारेगार कोकम सरबत घ्या.
80ला आहे, 70ला आहे, 60.
चिकन थाली 280 रुपये. हे काय आहे? सुरमई थाली. त्याच्यामध्ये बांगडा पण आहे. हे कोंबडी वडे आहेत. ओके, 230 रुपये.
चिकन मसाला, मटन मसाला, क्रॅब 350 रुपयाला एक, 350 रुपयाला एक. तिकडे बोंबील फ्राय 150 रुपये, प्रॉन्स 300 रुपये. हो, ही सुरमई ही एक ना भाऊ 350 रुपयाला ही एक आहे. और पापड कैसे है? 50 का पापड है. पिझ्झा 40 रुपयाला आहे आणि मोठा 60 रुपयाला आहे. हे बघा. तर कोकणी महोत्सवला यायचं म्हणजे नॉनव्हेज खाणं हेच मस्त बेस्ट आहे. खूप नॉनव्हेजचे भरपूर व्हरायटीज तुम्हाला पाहायला मिळतील. भांडूपचा हा कोकण महोत्सव आहे. आवडल्यास व्हिडिओ नक्की शेअर करा.
आज या ठिकाणी 27वा कोकण महोत्सव आयोजन.
हो गया.